प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन आपलं शांत कसं ठेवायचं याकरता व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्याविषयीचा विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगळे हे ऑरा निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. गेले अठराहून अधिक वर्षे ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. ओम भूर्भुव स्वाहा, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. शरीराचा मूळ आधार असलेलं हे मूलाधार चक्र, याचा रंग लाल आहे आणि स्थिरता हा याचा गुणधर्म आहे. शारीरिक आणि मानसिक कार्यक्षमता या चक्रावर आपली अवलंबून असते. पाहुयात याच विषयीची अधिक माहिती आजच्या भागातून.
मागील भागात आपण पाहिलं की ऊर्जा निर्मितीची केंद्र हे आपले सप्तचक्र आहेत. ह्या सप्तचक्रांचा सखोल माहिती आपण घेणार आहोत. पहिलं चक्र आहे ते मूलाधार चक्र. मूलाधार चक्र मेरुदंडाच्या अगदी शेवटच्या ठिकाणी हे स्थित झालेलं आहे. त्याच स्थानावरती कुंडलिनीची स्थापना ही तिथे झालेली असते आणि त्यामुळं ह्याला आधारचक्र असंही म्हटलं जातं. याचा रंग लाल असून याची देवता ही गणेश आहे. गणेशाला प्राप्त करण्यासाठी मूलाधार चक्राची सिद्धी करणं आवश्यक असतं. याचा संबंध हा पृथ्वी तत्वाशी आहे. आपल्या शरीर जे आहे हे पाच तत्वांनी बनलेलं आणि त्यातलं सगळ्यात कठीण असं असणारं जे तत्व आहे हे पृथ्वी तत्व आहे. याची देवता गणेश असल्याने याच्यामध्ये प्रतिकारशक्ती व मानसिक कार्यक्षमता, नवीन पेशींची निर्मिती, उत्सर्जन इत्यादी कार्य ह्या चक्रातून होत असतात. आपण पाहणार आहोत ती साती चक्र ही काही कमलदलांवरती बसलेली आहेत. ह्या प्रत्येकाची पाकळ्या ह्या वेगवेगळ्या आहेत. याला चार पाकळ्या असून त्याच्यामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशा ह्या चार प्रकारच्या पाकळ्या या ठिकाणी आहेत. तिन्ही नाड्यांची सुरुवात ही या चक्रापासूनच होते. संपूर्ण शरीराचं नियंत्रण करणारं, आधार असणारं हे मूलाधार चक्र आहे. मूलाधार चक्रामध्ये बिघाड जर झाला तर अनेक प्रकारचे व्याधी उत्पन्न होऊ शकतात. बिघाड होणं म्हणजे आपल्या दृष्टीने त्याचं ॲक्टिवेशन प्रॉपर नसणं किंवा ते इम्बॅलन्स होणं किंवा असंतुलित होणं. हे जर असंतुलित झालं तर बऱ्याच वेळा मूळव्याध, त्याचबरोबर हाडं ठिसूळ होणं, हाडांची झीज, स्नायू व शिरा कमकुवत होणं, त्याचबरोबर आत्मविश्वासाची कमतरता ह्याच्या बिघाडामुळे होऊ शकते. म्हणून आपल्याला मूलाधार चक्र हे अत्यंत मजबूत करणं, त्याचबरोबर ते कायम ॲक्टिवेट राहील त्याच आणि त्यातून ऊर्जा निर्मिती जास्तीत जास्त होईल. असं होतं की यातनं ज्या वेळेला पृथ्वी तत्वातनं ऊर्जा घेतली जाते तर ती ॲब्सॉर्ब करण्याची ताकद जी आहे फक्त आणि फक्त मूलाधार चक्रामध्ये आहे. मूलाधार चक्रामध्ये जर ते इम्बॅलन्स होऊन अतिप्रमाणात जर झालं तर याच्यामध्ये व हाडांची जास्त प्रमाणामध्ये वाढ होणं असे प्रकार होऊ शकतात. त्या संतुलनासाठी आहार हे भूमिजन्य प पदार्थ, त्याचबरोबर अस्थिपोषक पदार्थ यांचा वापर निश्चितपणे करायला हवा.
सप्तचक्राच्या उपासनेतलं मूलाधार चक्राचं स्वस्तिवाक्य आपल्याला असं सांगतं की मूलाधार गणेशाच्या कृपेमुळे आपण संपूर्णपणे सुरक्षित आहोत. त्याचीच उपासना करा आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन जगा. नमस्कार.